बहुजन समाजातील वंचित, शोषित आणि मागास घटकांना संघटित करून त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीवर आधारित समाजामध्ये समानता, बंधुता आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं स्थापन झालेल्या इंदू मिल आंदोलनाचे प्रणेते आनंदराज आंबेडकरांचे रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आयोजित संविधान हक्क परिषद आणि कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या परिषदेच्या निमित्त आनंदराज आंबेडकर हे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर प्रथमच येत असल्यानं मुंबई आग्रा महामार्गावरील गरवारे पॉईंट या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या मार्गदर्शनात महानगर प्रमुख सुनील साळवे यांच्या वतीनं फटाक्यांच्या आतषबाजीत आणि ढोलताशांच्या गजरामध्ये, त्याचबरोबर जेसीबीवर लावलेल्या भव्य गुलाब पुष्पहारानं रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. दरम्यान कालिदास कला मंदिर या ठिकाणी आयोजित संविधान हक्क परिषद त्याचबरोबर कार्यकर्ता मेळाव्याची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. संविधान उद्देशिकेची शपथ देण्यात आली. बहुजन समाजाला सत्तेत सहभागी करण्यासाठीच रिपब्लिकन सेनानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर युती केली असल्याचं आपल्या प्रास्ताविकातून जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांनी सांगितलं.
व कार्यकर्ता मेळावा नाशिकमध्ये आयोजित केला आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं, आपण आता सर्वांनी संविधानाची उद्देशिका ग्रहण केली, पण ही संविधानाची उद्देशिका म्हणजेच पूर्ण संविधान आहे. आपण जर संविधानाचा उद्देशिकाचा बारकाईने जर अभ्यास केला तर त्या उद्देशिकामध्येच पूर्ण संविधान लपलेलं आहे. वेळ खूप कमी आहे म्हणून माझ्या प्रास्ताविकामध्ये मी तुम्हाला खास करून रिपब्लिकन सेना आणि साहेबांचा प्रवास हा किती गरजेचा आहे हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर हा बहुजन समाज आतापर्यंत याच्या त्याच्या चाकऱ्या करणं, याच्या त्याचा झेंडा उचलणं आणि झेंडा उचलून सत्तेची दोरी त्यांच्याकडे द्यायची, मलाही त्या लोकांनी खायची आणि आपल्याला काहीच उरत नाही. त्याचं एकमेव कारण की हा बहुजन समाज ज्या ठिकाणी एकवटलेला आहे त्या ठिकाणी जी काही प्रभाग रचना होत असेल, जे काही आमदारकी खासदारकीचे जे मतदारसंघ होत असतील, तर बहुजन समाजाला एक संघ होऊन पूर्ण मतदान नाही पडलं पाहिजे अशा पद्धतीने आतापर्यंत या रचना केल्या गेल्या. आणि आतापर्यंत बहुजन समाजाच्या जेवढ्या पण पार्ट्या झाल्या या पार्ट्यांनी फक्त काय बघितलं, स्वतःचं स्वार्थ बघितलं. पण सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांना राष्ट्रपती, मंत्री, खासदार, आमदार सर्व काही द्यायला तयार असताना त्यांनी सांगितलं, मला काहीच नको, मला माझ्या आजोबांनी दिलेलं नाव हे माझ्यासाठी सर्वस्व आहे.
आणि आता जर तुम्हाला काही द्यायचं असेल, मला आमदारकी नको, मला लाल दिवा नको, मला मंत्रीपद सुद्धा नको, जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर माझ्या समाजाला द्या, माझ्या समाजाला सत्ता द्या. जर माझ्या समाजाला तुम्ही सत्ता देणार असेल तर मी युतीचा हात तुमच्याकडे पुढे करतो. आणि साहेबांनी स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःसाठी काही न घेता फक्त आणि फक्त खालच्या खालच्या माणसाला, स्थानिक स्वराज्य संस्था असो, आमदारकी असो, खासदारकी असो, या ठिकाणी सत्तेमध्ये 10% वाटा देण्याचा शब्द साहेबांनी शिंदे साहेबांकडे घेतला आणि मगच युतीचा हात पुढे केला. आणि ही युती त्यांनी स्वतःच्या घरासाठी न करता ती युती केली आहे तुमच्या माझ्यासाठी, तुम्हाला मला सत्तेत बसवण्यासाठी. आणि जर तुम्हाला मला असं वाटत असेल की आपण सत्तेत बसलो पाहिजे, आपला नगरसेवक असला पाहिजे, आपला आमदार असला पाहिजे, आपला खासदार असला पाहिजे, तर तुम्हाला आणि मला फक्त आणि फक्त रिपब्लिकन सेनेसोबत, साहेबांसोबत एकनिष्ठतेने उभं राहावं लागणार आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं,
दरम्यान नाशिक जिल्हा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आला. याबरोबरच उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचा देखील शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या अगोदर अनेक पक्षांना ताकद दिली असून आता आनंदराज आंबेडकर यांना ताकद देण्याचं आवाहन माजी नगरसेवक भागवत आरोटे यांनी व्यक्त केलं.
की जर आपण सर्वांनी ठरवलं आणि एक जीवाने एक ताकदीने आपण लढलो तर माझ्या मते 6-7 नाही 10 एक नगरसेवक आपल्या पक्षाचे पण असतील. परंतु यासाठी साहेबांना सपोर्ट करणारे आपण आहात. आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे की नाही, आता सर्वांना एक पाय वेळेस आपण ताकद देऊन बघितली आहे, एक वेळेस आपण आनंदराज यांना ताकद देऊया आणि बाबासाहेबांचे नातू म्हणून त्यांना बळकट, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या मागे एक दिलाने उभं राहिलं पाहिजे.
यावेळी राज्यभरातील विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केला. दरम्यान नाशिकमध्ये जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे आणि सुनील साळवे यांच्याकडून झालेल्या जोरदार स्वागताचं कौतुक करत इंदू मिलच्या आंदोलनाची पार्श्वभूमी समजून सांगत 12% बहुजन समाज सत्तेपासून उपेक्षित आहे. आंबेडकरी चळवळीला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्याचबरोबर आंबेडकरी समाजाला सत्तेत नेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर युती केली असल्याचा निर्वाळा रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी व्यक्त केला असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत याचा लाभ मिळणार असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलं.
11 वाजताची सभा होती, परंतु यायलाच एवढा वेळ लागला, कारण आज या इथे अविनाश भाऊनी ज्या पद्धतीनं या संपूर्ण नाशिक शहरामध्ये स्वागत आणि रॅली एवढी प्रचंड काढली, त्या रॅलीमध्ये 2 तास गेल्यामुळं केलेली आहे. आणि म्हणून मला आपल्याकडून अपेक्षा आहे की आज तुम्ही जर प्रामाणिक राहिलात तर कोणाच्या पाठीमागे लागण्याची गरज नाही, आंबेडकरी समाजाला कुणाच्या तरी दारामध्ये उभं राहण्याची गरज नाही. तुम्ही स्वतःच्या पक्षातर्फे या इथे नगरपालिकेमध्ये नगरसेवक होऊ शकाल, तुम्ही झेडपी मध्ये जिल्हा परिषद सदस्य होऊ शकाल, पंचायत समितीमध्ये होऊ शकाल. आपण त्या पद्धतीनं एकनाथ शिंदेजीशी बोललेलो आहे आणि ते सुद्धा कार्यकर्ता म्हणून हा माणूस वरती आलाय, त्या माणसाला कार्यकर्त्याची दुःख समजतात आणि दिलेला शब्द पाळणे हा त्यांचं वैशिष्ट्य मी आजपर्यंत पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला त्या माणसाबद्दल आत्मीयता वाटली की हा प्रामाणिकपणे आपल्याशी जर शब्द देत असेल तर आंबेडकरी समाजाला कुठेतरी सत्तेमध्ये नेण्यासाठी यांच्या एवढा उपयुक्त कोण नाही. नाही तर आपण पाहिलंय की या इथे नेते स्वतःसाठी युत्या करतात, स्वतः आमदार खासदार काय मिळवतात आणि कार्यकर्ते त्यांच्या मागून नुसते फरफडत जात असतात. आता हे बस झालं, आता कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये नेणं हे रिपब्लिकन सेनेचं ध्येय आहे. आणि कार्यकर्ता सत्तेमध्ये गेला तर कार्यकर्ताच मोठा होणार नाही, तर समाजाला खऱ्या अर्थानं सत्तेची कवाड उघडी राहतील. वेगळ्या प्रकारच्या समस्या सत्तेमुळे अनेक गोष्टी मिळतात आणि ते तुम्हा सर्वांना मिळण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण 50-60 वर्षापासून ज्यांच्या बापानं या देशाचं संविधान लिहिलं त्याच बापाची पोरं त्या राजसत्तेपासून दूर आहे, ते अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून माझं आपल्या सर्वांना विनंती आहे की ही युती अत्यंत विचारपूर्वक केलेली आहे, कारण नैराश्यामध्ये असणारा हा जो कार्यकर्ता आहे, जो कार्यकर्ता आपल्याला कधी सत्ताच मिळणार नाही अशा पद्धतीनं कुठलातरी विचार करत राहिलेला आहे, त्याला खऱ्या अर्थानं सत्तेपर्यंत पोहोचवणं आणि त्याला त्याच्या पायावरती उभं करणं आणि एकंदरीत आंबेडकरी जनतेला परत एकदा तुम्ही तुमच्या हिमतीवरती ताकदीवरती उभे राहू शकता, राजकीय सत्ता घेऊ शकता हे दाखवण्याचं आहे आणि यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे. तेव्हा माझं आपल्या सर्व नाशिककर बंधू भगिनींना आव्हान आहे की आपण आता इथून गेल्यानंतर आपल्या सर्व वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन चर्चा करा की आम्ही आतापर्यंत याच्याशी याला वोटिंग केलं, त्याला वोटिंग केलं, त्यापेक्षा आज प्रामाणिकपणे या युतीच्या मागे राहू आणि आपल्या समाजाचे आपल्यासाठी लढणारे आपल्या मधले कार्यकर्ते निवडून देऊ. या पद्धतीची एक मनामध्ये अशी एक खूणगाठ बांधा, असं माझं आपल्या सर्वांना निवेदन आहे.
या मेळाव्याप्रसंगी अविनाश शिंदे यांचे चिरंजीव आणि कन्येचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र सचिव विनोद काळे, सुनील वाकेकर, जगन्नाथ बावा, माजी नगरसेवक भागवत आरोटे, किरण धोंगडे, आरिफ मंसुरी, डॉक्टर चंचल साबळे, योगिनी पगारे, महिला आघाडी शहराध्यक्ष सोनिताई ओजागिरे, सूरज गांगुर्डे, विशाल हिवराळे, अतुल जाधव, करण दाभाडे यांसह प्रभाग क्रमांक 26 आणि 27चे, त्याचबरोबर शहर आणि जिल्ह्यातील रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी महानगर प्रमुख सुनील साळवे यांनी उपस्थितांचे आभार मानले. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.